आपण पाहत आहात sangharshayan न्युज, सर्वसामान्यांच्या प्रश्नांना वाचा फोडणारे निपक्ष व निर्भीड न्यूज चॅनल. हुपरी येथे छत्रपती ग्रुपच्या अथक प्रयत्नांना यश. भटक्या कुत्र्यांचे निर्जंतुकीकरण आणि लसीकरण मोहीम लवकरच सुरू. हुपरी नगरपरिषद स्थापनेनंतर प्रथमच शहरात भटक्या व मोकाट कुत्र्यांच्या समस्येवर उपाययोजना करण्यासाठी ऐतिहासिक पाऊल उचललं आहे. छत्रपती ग्रुपचे संस्थापक अध्यक्ष प्रमोददादा पाटील यांच्या मार्गदर्शनाने संपर्क प्रमुख सौरभ खोत यांच्या गेल्या अनेक दिवसापासूनच्या अथक पाठपुराव्याला आणि प्रशासकीय लढ्याला आर टी आय आणि राज्य माहिती आयोगापर्यंत केलेल्या कामाला मोठं यश मिळालं आहे. हुपरी नगर परिषदेने अखेर शहरातील भटक्या कुत्र्यांचे निर्जंतुकीकरण, लसीकरण व रेबीज प्रतिबंधक करण्याचा महत्त्वपूर्ण उपक्रम सुरू करण्याचा निर्णय घेतला आहे. या कामाचे वर्क ऑर्डर देखील निघाले आहे. तसेच छत्रपती ग्रुपने शहरवासियांना नम्र आवाहन केले आहे की ज्या भागात किंवा परिसरात मोकाट कुत्र्यांची संख्या जास्त प्रमाणात असल्यास त्याची माहिती देण्यासाठी संपर्क साधण्याचे आवाहन करण्यात आले आहे. तस यासाठी सौरभ खोत, छत्रपती ग्रुप महाराष्ट्र राज्य संपर्क प्रमुख, हातकणंगले लोकसभा मतदारसंघ, मोबाईल नंबर ऐंशी पंचावन्न शून्य एक एकोणतीस एकोणतीस. तसेच अभिनंदन मानकापुरे, हुपरी शहर प्रमुख, मोबाईल नंबर नव्वद शहाण्णव सत्याऐंशी अकरा शेहेचाळीस. तसेच उमाजी लाड, सोशल मीडिया प्रमुख, मोबाईल नंबर नव्वद सदुसष्ट शहात्तर सत्तर वीस या नंबरवर संपर्क साधण्याचे आवाहन छत्रपती ग्रुपने केले आहे. sangharshayan न्युज चॅनलला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा.